नमस्कार शेतकरी बांधव, सर्व मित्र, पत्रकार मित्र, इंस्टाग्रामवरील सर्व फॅमिली, फेसबुकवरील सर्व फॅमिली. आज गावागावामध्ये बैलपोळा हा सण उत्साहात साजरा होत आहे. बैलपोळा आणि शेतकरी हे पिढ्यानपिढ्यांचं एक अतूट नातं आहे. नुसतं नातं नाही, अंतःकरणातला एक भाव, अंतःकरणातला एक मायेचा वेगळा ओलावा आणि पिढ्यानपिढ्या आलेलं हे शेतकरी आणि बैलाचं नातं हे फक्त एक छोटासा व्हिडिओ बनवून व्यक्त कधीच करता येणार नाही. शेतकऱ्याच्या आयुष्यातलं बैलाचं महत्त्व हे छोट्याशा कवितेमध्ये, वर्तमानपत्रात एखाद्या लेखामध्ये शब्दबद्ध करून सांगता येणार नाही. तरी पण तुम्ही म्हणाल, मग हा व्हिडिओचा ओटा ठेवा कशासाठी? तर हा व्हिडिओचा ओटा ठेवा यासाठी की आज बैलपोळ्याच्या निमित्तानं आपल्याही शेतातल्या बैलांची खूप आठवण आली. एक अंतःकरणात सर झालं, कधी काही आपल्याही शेतामध्ये बैल होते आणि त्या काळामध्ये नेमकं काय परिस्थिती होती याची आठवण आली. आज ते बैल माझ्याकडे नाहीत. माझ्याकडे नाही आहेत, तरी पण आठवण खूप आली. आज बैलपोळा आहे, सण बैलांचा, पशुधनाचा उत्सव, आपल्या लाडक्या पशुधनाचं. शेतकरी आणि पशुधन यांचं नातं अटूट आहे, पिढ्यानपिढ्याचं आहे, अविस्मरणीय आहे. ज्यावेळेस 2005च्या अगोदर अनेक शेतकऱ्याकडे अँड्रॉईड मोबाईल नव्हता, माझ्याकडेही नव्हता. त्याच्या अगोदरची परिस्थिती आहे. शेतामध्ये बैल होते, कोरडवाहू शेती, सोयाबीनसारखी नगदी पिकं त्यावेळेस नव्हती.
तरी शेतकरी कोरडवाहू जमीन असताना, थोडी थोडी जमीन असताना बैल ठेवायची, हौसेने ठेवायची. आज काळाच्या ओघासंगी अनेकांच्या शेतामध्ये बैल नाही येत, पण एक फरक जाणवला. तुमच्या शेतामध्ये जरी 50 लाख रुपयाचा, तुमच्या शेतामध्ये जरी 50 लाख रुपयाचा AC कंडिशनयुक्त ट्रॅक्टर आणला आणि त्याने जर तुम्ही पेरणी शेतामध्ये करत असलं तरीही तीच मनाला तेवढं समाधान देत नाही. मनाला समाधान खरं कुठं भेटत होतं तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस आपल्या आपल्या परीने कसे का असणार, ज्यावेळेस आपल्या शेतामध्ये आपले स्वतःचे बैल राबायचे, मृगाचा पाऊस पडायचा, ती पण चालायची आणि त्या भिजलेल्या मातीमध्ये त्या मृत्तिका गंध ज्यावेळेस दरवळायचा आणि त्या भिजलेल्या मातीमध्ये तिपणीच्या सोबत बैलांची खुरं ज्यावेळेस ह्या जमिनीमध्ये अशी उमटायची ना, त्यावेळेस जी लक्ष्मी शेतकऱ्यांना दिसायची ती आज 50 लाखाच्या ट्रॅक्टरच्या चाकामध्ये दिसत नाही. हा फरक आहे, पण दुर्दैव आहे. अनेकांची परिस्थिती कारणीभूत असेल, वेगवेगळी कारणं असतील किंवा यांत्रिकीकरणाच्या या प्रवाहात छोटी छोटी शेती हिश्शाला आल्यामुळं असेल, अनेकांच्या आज शेतामध्ये दावणीला ना बैल आहे ना कोटा आहे. मात्र बैलांची खुरं ज्यावेळेस त्या मातीमध्ये अशी चालायची आणि त्यावेळेस जी शेतीमध्ये लक्ष्मी यायची, वैभव दिसायचं, ते आज नाही. आणि कितीही यांत्रिकरण सुधारलं, शेतीमध्ये कितीही यांत्रिकरणाचा झपाट्याने वेग वाढत गेला तरी बैलाची बरोबरी घेत नाही. आमच्याकडे बैल होते, शेती कोरडवाहू. कोरडवाहू शेती म्हणल्यास हिरवा चारा नसायचा, पर्यायाने ते साहजिक आहे. बैलांना पेंड नसायची, घरात जेमतेम परिस्थिती, माणसाचे खायचे वांदे, 2 टाईम भाजीला डाळ कशी आणायची याचे वांदे. मग त्या परिस्थितीमध्ये बैलांना पेंडीचं तर खूप अशक्य गोष्ट होती. तरी पण जो शेतीमध्ये हे जे पडक दिसतं हे उन्हाळ्यात वाळल्यानंतर याला करड म्हणतात, करड. ती शेतीमध्ये असलेली बैल अशी करड खायची, करड फुल पाणी प्यायची. पाण्याला शेतीमध्ये अनेकांच्या विहिरी नसायच्या, कुठं तर बहुबहुदर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाण्यासाठी डुबी राहायची.
आणि त्या डुबीला जाऊन तहानलेले बैल असे जीव तोडून त्या पाण्यावरती पडायचे, पोटभर पाणी प्यायचे. माणूस जसं पोटभर जेवल्यानंतर ढेकर देतो समाधानानं, समाधानाची, तसं ते बैल हे करड खाऊन त्या डुबीमधलं पाणी पिल्यानंतर तृप्त व्हायचे. पाणी पिल्यानंतर तोंडातून पाण्याचे थेंब टप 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 गाळत असं मालकाच्या तोंडाकडे बघायचे आणि दोन इशारा करायचे, आमचं पोट आता भरलं. समाधान राहायचं. पाणी पिऊन बैलाचं पोट फुगल्यानंतर त्या मालकाच्या चेहऱ्यावर समाधान यायचं आणि पाणी पिऊन पोट असं तुडुंब भरल्यानंतर बैलांच्याही चेहऱ्यावरती समाधान यायचं. दोघांच्याही मनात खंत नसायची. बैलांनाही वाटायचं नाही आम्हाला हिरवा चारा नाही, आम्हाला हिरवी वैरण नाही, आम्ही करडावर जगतोय, आम्हाला पेंड नाही. आणि मालकालाही कधी वाटायचं नाही आपल्या परिस्थितीमुळे आपण त्या बैलांना हिरवा चारा टाकू शकत नाही, पेंड देऊ शकत नाही. आहे त्या परिस्थितीमध्ये दोघांच्या भावांची, अंतःकरणातल्या भावनांची अशी तार जोडायची, रेंज यायची. आज आपण म्हणतो मोबाईलच्या टॉवरची रेंज येते, माझ्या सिम कार्डला इथे रेंज येते. तसे एकमेकांच्या भावनाची त्यांची रेंज यायची आणि दोघंही तृप्त व्हायचे. तो काळ गेला, परिस्थिती बदलत चालली. अनेकांची शेती बागायत झाली, अनेकांची शेती फळबागायत झाली, अनेकांच्या शेतीमध्ये डौलदारपणे ऊसं डोलायला लागली, अनेकांच्या शेतीमध्ये 10-10, 15-15 लाखांची ट्रॅक्टर यायला लागली, ऊसाच्या कामासाठी मिनी ट्रॅक्टर यायला लागली. पण ते समाधान जे होतं बैल शेतीमध्ये असतानाच, आज त्या 50 लाखाच्या ट्रॅक्टर शेतात चालताना, ते 50 लाखाचं ट्रॅक्टर शेतात चालताना आज ते समाधान दिसत नाही शेतकऱ्याच्या, कुठल्याही शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर. एक रुबाब. शेतामध्ये भाजीपाला लावताना, कांद्याची वाफी करताना, लसणाची वाफी करताना, टोमॅटो लावताना जी सरी मारली जायची, आज त्या ट्रॅक्टरनं मारू शकत नाही. आणि जरी मारली तर त्याला तो साज येत नाही, तो डौल येत नाही, ते वैभव येत नाही, ती प्रसन्नता येत नाही आणि चेहऱ्यावरती ते समाधान येत नाही. 2005च्या अगोदर माझ्याकडे ही बैल होती. दुर्दैव आहे त्यावेळेस ना बैलांना एवढं खायला होतं, ना आमची परिस्थिती एवढी अशी बरी होती, ना हातात असा हा अँड्रॉइड मोबाईल होता. त्या कदाचित त्या काळात जर मोबाईल असता तर त्यांचे फोटो जतन करून ठेवले असत्या. मात्र आज बैलपोळ्याच्या निमित्तानं ज्यावेळेस आठवण येते ना, त्यावेळेस तसेही 2000च्या अगोदरच्या आठवणी, 25 वर्षापूर्वीच्या, तसेच त्या बैलांचे चित्र सर्रशिरे असे हृदयाच्या पटलावरती उमटतात आणि ते हुबेहूब समोर दिसतात. खायला नसायचं बैलांना, करड खाऊन जगायची. कधी कधी बैलांच्या हाडांचा असा सापळा व्हायचा, अंगावरचं मांस कुठं गेले कळायचं नाही बैलांच्या अंगावरचं. माणसाची तीच परिस्थिती अनेक जणांची.
अनेकांची गाला अशी अशी मध्ये गेलेली राहायची, परिस्थिती बेकार. शेतात बैलही तशीच राहायची कधी कधी, चारा व्यवस्थित नसल्यामुळे. मात्र हाडांचा सापळा झालेला ते बैल मालकानं हाकारलं का? ज्यावेळेस बैलनांगर शेतामध्ये चालायचा आणि मालकानं हाकारलं का? काय समजत नव्हतं तुम्हाला, खरं सांगतो, खरंच सांगतो तुम्हाला, काय कोणाला समजत नव्हतं. ते हाडामासाचं दिसणारं सापळा दिसणारं बैल मालकानं असं असं आरडोरा ना अंतःकरणातून बैलनांगर चालण्यासाठी असं जोशमध्ये येऊन बैलनांगर वडायचं. आयुष्यामध्ये कधी समजायचं नाही याचा तर वाटायचं हाडाचा सापळा आहे आणि एवढ्या ताकदीनं बैलनांगर कुठला वडतोय. जसं आयुष्य मोठं व्हायला लागलं, उत्तरोत्तर आयुष्य मोठं व्हायला लागलं, त्यावेळेस समजायला लागलं शेतकऱ्याचे तळमळ, त्याच्या वेदना, त्याची जी बंडाळ आहे आणि त्या सर्व परिस्थितीतून त्याची जी भावना आहे आपली शेती काळी आई सुपीक ठेवायची, स्वच्छ ठेवायची, याची मशागत करायची आणि शेती चांगली जगवायची, ही जी त्या अंतःकरणातली भावना होती शेतकऱ्याच्या, त्या बैलाला हाकारणाऱ्या एका हाकेतून या अंतःकरणातल्या साऱ्या रेंज त्या हाडाच्या सापळा असणाऱ्या बैलाच्या मनात उतरायच्या, अंतःकरणात उतरायच्या आणि जीव तोडून बैलनांगर जरी वडता येत नसला तरी जीव तोडून वेडं वाकडं होऊन जोर लावून ते बैल बैलनांगर वडायचं. इकडे बैलनांगर धरताना उन्हात शेतकऱ्याच्या घामाच्या धारा त्या मातीवर सांडायच्या आणि दुसरीकडे बैलाच्या घामाच्या धारा ह्या मातीवर सांडायच्या आणि मग ह्या मातीला एक सुगंध यायचा आणि त्यातून ही माती पिकायची, ही शेती पिकायची आणि त्यातून त्या शेतकऱ्याचा उदरनिर्वाह व्हायचा, त्याचा अख्खं कुटुंब भागायचं. व्हिडिओचा शेवट करत आहे. बोलायचं एवढंच आहे तात्पर्य, जास्त बोलणार नाही. ही शेती जी टिकली, ही माती जी टिकली आणि शेतकरी म्हणून हा जो एक रुबाब आज आहे, त्यात हे सगळे वैभव टिकवण्यामध्ये कितीतरी पटीचा वाटा त्या बैलांचा आहे, कितीतरी पटीचा. बैलच नसते तर शेती पडक त्यावेळेसच पडली असते. आज ट्रॅक्टर असून, एवढी मोठी यंत्रणा असून सुद्धा अनेकांचे बैल शेतात नसल्यामुळं भांडवलदार लोकांची सुद्धा शेती कधी कधी पडक पडते. यांत्रिकरणाच्या जोरावरती आपण कितीही सुधारण्याच्या गप्पा मारणार असलो, गप्पा मारत जरी असलो तरी बैलांच्या पायातलं जे वैभव होतं, जी लक्ष्मी होती, ती आज शेतामध्ये दिसत नाही आणि त्याचं समाधानही या चेहऱ्यावरती दिसत नाही अनेकांच्या चेहऱ्यावरती. आता फक्त ॲडजस्ट चालली आहे. म्हणून ज्या ज्या बैलांचा जन्म इथंच झाला, इथंच झाला याचा अर्थ असा आहे, अनेकांच्या घरी त्यावेळेस गाई राहायच्या, आमच्याही घरी गाई राहायच्या आणि त्याला वासरं व्हायचे आणि तेच पुन्हा खोंड मोठे व्हायचे आणि शेतामध्ये बैल म्हणून कष्ट करायचे. या शेतकऱ्याच्या आयुष्याला बंडाळ सुधारण्याचा प्रयत्न करायचे. ज्या ज्या बैलांचा जन्म इथंच झाला शेतकऱ्यांच्या बांधावरती आणि ज्यांचा मृत्यूही इथंच झाला, या मातीमध्ये काबाड कष्ट करता करता आणि ज्यांच्यामुळे ही शेती टिकली, ही शेती टिकवण्यामध्ये नुसता माणसाचाच वाटा नाही तर त्या मुख्य पशुधनाचाही वाटा आहे, बैलांचाही वाटा आहे, ज्यांच्यामुळे ही शेती टिकली. आणि आज आम्ही रुबाबात तलाट्याकडे जाऊन जो सातबारा काढतो आमच्या स्वतःच्या नावचा, पण ती ज्यांच्यामुळं टिकली आणि ते बैल ह्या शेतीमध्ये कष्ट करत करत आयुष्य त्यांचं इथंच संपलं, त्यांचा मृत्यू इथंच झाला. त्या सर्व कष्ट केलेल्या कष्टकरी बैलांना आज बैलपोळ्यानिमित्त भावपूर्ण श्रद्धांजली. आठवण तुमची खूप येते, पण तो सोनेरी काळ शेतीमधला कधी निघून गेला आयुष्यातून कळला नाही, कळणारही नाही. आज बैलपोळा त्यानिमित्तानं तुमची आठवण आज मनाला सहज आली आणि ह्या मनातला भाव ह्या छोट्याशा व्हिडिओमधून उतरण्याचा प्रयत्न केला. म्हणून परत एकदा म्हणतोय, बैलपोळ्याच्या शुभेच्छा तुम्हाला, ज्यांच्यामुळे हे कष्ट, ही शेती इथं टिकली. आणि तमाम सर्व शेतकरी बांधवांना आणि सर्व बैलांनाही आज बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. शेतीमध्ये पशुधन असलं तर शेतीतला एक रुबाब, ऐट, वैभव वेगळंच असतं, पण अनेकांच्या जवळ असते नाही. चला, परिस्थितीसोबत समरस व्हायला शिकायला पाहिजे माणसानं. परंतु पुढे जात असताना, आपण आयुष्यात प्रगती करून पुढे जात असताना आजपर्यंत आपण इथल्या प्रवासापर्यंत कसं आलो आणि यामध्ये कोणाकोणाचं योगदान आहे हेही सुद्धा कधी कधी आठवलं पाहिजे. तीच खरी भावपूर्ण श्रद्धांजली असते. आणि त्यामुळं पुनश्च एकदा बैलपोळ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि ज्या बैलांनी माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या कुटुंबाच्या आयुष्यामध्ये या मातीमध्ये कष्ट केला आणि शेती जपण्याचा, टिकवण्याचा प्रयत्न केला, त्याही सर्वांना परत एकदा बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. थांबतो इथंच. धन्यवाद.